मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत Indian Post अंतर्गत जे आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया अंतर्गत एक डायरेक्ट रिक्रुटमेंट निघालेली आहे, त्याविषयी सविस्तर अशी माहिती. तर मित्रांनो, जे आहे application are invited from the eligible Indian citizen for the following selection post. तर यामध्ये जे आहे स्किल्ड आर्टिसन्स या पदासाठी जे आहे ही भरती प्रक्रिया राबवण्यात आलेली आहे. यामध्ये जर बघितलं मित्रांनो तर मेकॅनिक मोटर व्हेकल या ट्रेडच्या चार जागा आहे, वेल्डर ट्रेडची एक जागा आहे, टायरमन ट्रेडच्या दोन जागा आहे, टिन स्मिथ ट्रेडच्या दोन जागा आहे आणि पेंटरसाठी एक जागा आहे. अशा प्रकारे एकूण नऊ रिक्त जागांसाठी ही भरती निघालेली आहे. यासाठी जे आहे एकोणीस हजार नऊशे रुपये इतकं लेवल टूचं जे काही वेतनमान आहे दिलं जाणार आहे सातव्या वेतन आयोगानुसार. यासाठीची जे आहे एलिजिबिलिटी क्रायटेरिया जर बघितला तर एज लिमिटमध्ये जे काही तुमची एज आहे ही एक जुलै दोन हजार चोवीसला काउंट करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये ओपन आणि ई डब्ल्यू एससाठी अठरा ते तीस वर्षापर्यंतचे उमेदवार अर्ज करू शकतात. यासाठी एस सी एस टीसाठी पाच वर्ष रिलॅक्सेशन दिलेलं आहे. ओ बी सी नॉन क्रिमिनलसाठी तीन वर्षाचं रिलॅक्सेशन त्यांनी दिलेलं आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन जर बघितली तर मित्रांनो संबंधित ट्रेडमध्ये I T I झालेले उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. I T I झाला नसेल तर किमान आठवी पास आणि संबंधित कामाचा तुमच्याकडे एका वर्षाचा अनुभव असला पाहिजे. यामध्ये मोटर मेकॅनिक व्हेकल या ट्रेडसाठी जर तुम्ही अर्ज करत असाल तर तुमच्याकडे जड आणि हलके वाहन चालवण्याचा परवाना जो आहे हा असला पाहिजे. यासाठी जे आहे मित्रांनो तुमची स्किल्ड टेस्ट जी आहे ही घेतली जाणार आहे. यासाठी जे आहे तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. ऑफलाईन अर्ज सादर करताना जे काही अर्जासोबत जे आहे तुम्हाला झेरॉक्स कॉपीज आहे अटॅच करायच्या आहे. प्रत्येक झेरॉक्स कॉपीवरती तुमची स्वतःची सिग्नेचर करायची आहे. यामध्ये खालील प्रकारचे डॉक्युमेंट्स तुम्हाला अटॅच करायचे आहे, ज्यामध्ये एज प्रूफच्या ठिकाणी तुम्ही दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट किंवा टी सी अटॅच करू शकता. एज्युकेशन क्वालिफिकेशनमध्ये ज्या काही तुमचे मार्कशीट्स असतील त्याच्या झेरॉक्स प्रती अटॅच करायच्या. टेक्निकल क्वालिफिकेशनमध्ये जे काही तुमचे I T आयच्या मार्कशीट सर्टिफिकेट्स असतील तर ते अटॅच करू शकता. मोटार मेकॅनिक व्हेकल ट्रेडसाठी जड आणि हलके वाहन चालवण्याचा परवाना तुम्हाला झेरॉक्स प्रतीमध्ये अटॅच करावा लागेल. S C S T O B सीसाठी जर तुम्ही अर्ज करत असाल तर मित्रांनो तुम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटचं जे काही कास्ट सर्टिफिकेट आहे त्याची झेरॉक्स प्रत अटॅच करावी लागेल. ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट जर तुम्हाला अटॅच करायचं झालं, समजा ई डब्ल्यू एस कॅन्डिडेट असाल तर तर ते तुमचं दोन हजार चोवीस पंचवीसच्या व्हॅलिडिटीचं असलं पाहिजे, म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीमध्ये ते व्हॅलिडिटी असलं पाहिजे.
यानंतर जे काही ट्रेड सर्टिफिकेट एक्सपिरियन्स असेल तर तो तुम्ही अटॅच करू शकता. एक्सपिरियन्स कंपल्सरी नाही आहे, असेल तर अटॅच करायचा. यानंतर ओ बी सी नॉन क्रिमिनलची जे काही फॉर्मॅट आहे सेंट्रल गव्हर्नमेंटचा त्यानुसार जे काही आहे सर्टिफिकेटची झेरॉक्स प्रत तुम्हाला अटॅच करायची आहे. हे डॉक्युमेंट्स तुम्हाला झेरॉक्स प्रतीमध्ये जोडणे गरजेचं राहील, त्यावरती स्वतःची साईन करणे गरजेचं राहील. यामध्ये जर बघितलं अप्लिकेशन फीबद्दलची माहिती त्यांनी दिलेली आहे, तर अप्लिकेशनची जी फी आहे मित्रांनो ती शंभर रुपये आकारण्यात आलेली आहे आणि हे शुल्क जे राहील हे तुम्हाला इंडियन पोस्टल ऑर्डरच्या माध्यमातून भरायचं आहे आणि हा इंडियन पोस्टल ऑर्डर जो राहील तो तुम्हाला अर्जासोबत जोडून पाठवायचा आहे. हे शंभर रुपये शुल्क जे राहील हे ओपन आणि ई डब्ल्यू एस कॅन्डिडेट तसेच ओ बी सी कॅन्डिडेटसाठी राहणार आहे. यामध्ये S C category, S T category आणि सर्व कॅटेगरीच्या महिला उमेदवारांना या शुल्काची गरज राहणार नाही. हे शुल्क फक्त आणि फक्त open, O B C, E W एसचे मेल कॅन्डिडेटसाठी राहणार आहे. यानंतर जेव्हा तुम्हाला हॉल तिकीट इश्यू केलं जाईल, जेव्हा तुम्हाला ट्रेड टेस्टला बोलावलं जाईल त्यावेळेस तुम्हाला चारशे रुपयाचं इंडियन पोस्टल ऑर्डर भरून जे आहे तुम्हाला सादर करावं लागेल. सध्या तुम्हाला फक्त शंभर रुपयाचं इंडियन पोस्टल ऑर्डर सादर करायचं आहे. आता यासाठी जो काही अर्ज आहे तो तुम्हाला जे आहे खालील पत्त्यावरती पाठवायचा आहे. यासाठी अर्ज करण्याचा पत्ता त्यांनी दिलेला आहे the senior manager mail motor service एकशे चौतीस ए सुदाम काळू अहिरे मार्ग, वरळी, मुंबई चार शून्य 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 एक आठ या पत्त्यावरती स्पीड पोस्टाने किंवा रजिस्टर पोस्टाने तुम्हाला अर्ज करायचा आहे. जेव्हा ही जाहिरात प्रसिद्ध झालेली होती त्यावेळेस यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस होती, परंतु जे आहे आता यामध्ये अपडेट करण्यात आलेली आहे आणि यामध्ये मुदतवाढ त्यांनी दिलेली आहे. त्यानुसार नवीन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत राहणार आहे. यासाठीचा ऑफलाईन अर्जाचा नमुना येथे दिलेला आहे. हा अर्जाचा नमुन्याची प्रिंट तुम्ही काढून घ्यायची आहे. यामध्ये बेसिक माहिती विचारली आहे ती तुम्हाला भरून घ्यायची आहे आणि जे काही डॉक्युमेंट्स मी सांगितले आहे ते तुम्हाला झेरॉक्स प्रतिमध्ये यासोबत अटॅच करायचे आहे. सोबतच पोस्टल ऑर्डरसुद्धा तुम्हाला अटॅच करायची आहे. यामध्ये जे काही सर्टिफिकेटचे फॉर्मॅट्स आहेत ते सुद्धा त्यांनी दाखवलेले आहेत. त्यानुसार तुमचं सर्टिफिकेट्स असलं पाहिजे, कास्ट सर्टिफिकेट किंवा जे काही नॉन क्रिमिनल आहे, ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट आहे, अशा प्रकारचे सर्टिफिकेट्स. तर हे जे आहे यामध्ये तुम्ही हे कोरिजेंडम बघू शकता. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला यामध्ये जे आहे अर्ज स्वीकारले जातील. तर पंधरा ऑगस्टपर्यंत जर तुम्हाला यासाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही करू शकता. जर तुमची इच्छा असेल, तुम्ही यासाठी एलिजिबल असाल, अप्लिकेबल असाल तर. तर मित्रांनो, खाली डिस्क्रिप्शनला मी याचा लिंक जे आहे अप्लायसाठीची जी काही नोटिफिकेशन आहे ही तुम्ही डाउनलोड करू शकता. नोटिफिकेशनमध्येच तुम्हाला अप्लिकेशनचा फॉर्मॅट दिलेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.